आयुष्यभराची कमाई जाते आणि शिवाय तुमच्यावरती बोट ठेवलं जातं, कारण तुमचा स्वार्थ आणि हाव कारणीभूत ठरली. कुणाचे 18 लाख रुपये गेले स्वकमाईचे आणि कुणाचे 4 कोटी. आपण बोलतोय टोरेस या नव्या आर्थिक स्कॅन्डलबद्दल, ज्याच्याबद्दल आता जोरदार चर्चा सुरू आहे आणि पोलिसांकडून तपास होता. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपल्या सगळ्यांचं बायोस्कोप मराठीमध्ये स्वागत. पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आठवण, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विषय आहे टोरेसचा. मात्र टोरेस ही पहिली आणि शेवटची कंपनी सुद्धा नसेल. पहिली यासाठी नाही, कारण यापूर्वी अनेक अशा प्रकारचे स्कॅम झालेले आहेत देशात, जगात, देशात आणि महाराष्ट्रातही, आणि यापुढे सुद्धा होणार आहे. कारण काहीही झालं तरी सुद्धा माणसाची हाव नावाचा स्वार्थ भाव ही जी काही गोष्ट आहे माणसाच्या मूलभूत तत्वांमध्ये, ती काय आपली शमत नाही. काही प्रमाणात ती चुकीची सुद्धा नाही. ती नसती तर माणसाची प्रगती सुद्धा झाली नसती. मात्र काही गोष्टी ऑब्व्हियसरित्या ज्या अगदी स्वाभाविक आहेत त्याबद्दलही संशय येत नाही आणि त्यातून अशी कांड घडतात आणि मग बातम्या बनतात, मात्र माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. अगदी थोडक्यात सांगतो टॉरसचं काय झालं. टोरेस ही कंपनी मुंबईमध्ये सुरू झाली. अचानक तिची 2-4 ठिकाणी ब्रँचेस सुरू झाल्या. दादरमधली एक ब्रँच होती, अन्य ठिकाणी झाली, नवी मुंबईला सुद्धा एक होती. लोकांकडनं पैसे घेण्यात आले, त्यांना सांगण्यात आलं की आम्ही ज्वेलरीच्या क्षेत्रात आहोत आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट वगैरे धंदा करतो, तुम्ही आमच्याकडे ठेव ठेवा, आम्ही त्याच्यावरती परतावा देऊ, दुप्पट देऊ, तिप्पट देऊ, दर आठवड्याला त्याच्यातून तुमचे पैसे मिळतील आणि शिवाय तुम्हाला गिफ्ट्सही दिल्या जातील. आता इथे हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारे ठेवीच्या स्कीम्स अनेक जवाहिरे किंवा ज्वेलर्स ठेवत असतात आणि अनेक ठिकाणी त्या विश्वासानं नीट चालतात वर्षानुवर्ष. आयडिया अशी असते की तुम्ही थोडी थोडी अमाऊंट नेहमी जमवावी तिथे आणि तुम्हाला काही वर्षानंतर एखाद थोडंफार सोनं वगैरे काय असेल ते तुम्हाला मिळेल किंवा व्याज मिळेल. त्यामुळे मी सगळ्यांना चोर ठरवत नाहीये, सगळ्यांना भ्रष्टाचारी ठरवत नाहीये, पण एक टोरेस सारखे मात्र नग असतात आणि त्यामुळे अख्खा ह्या बिझनेस काळवंडतो आणि सगळ्यांवरती माणसाचा एकमेकांवरचा विश्वास आणखी दुणा कमी होतो, उणा होतो. टोरेसने अशा प्रकारे पैसा गोळा केला आणि त्यानंतर अचानकच जेव्हा पैसे द्यायची वेळ आली, जे काही 4 आठवड्यापूर्वी ते सुरू झाले असेल आणि हा आठवडा होता ज्यावेळी पैसा येणं बाकी होता, पैसा आलाच नाही. लोकांनी गर्दी केली, लोकांनी एकदम हायच खाली, कारण त्यांना लक्षात आलं की सगळं बंद करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर लगेच पोलीस केस, तपास, चौकशी वगैरे सगळं सुरू झालं आणि आता त्यांच्यावरती लुकआउट नोटीस सुद्धा आहे. 3 जणांना अटक करण्यात आलेली आहे. यांची आणखीन मॉडस ऑपरेंडी असते जी आपण लक्षात ठेवली पाहिजे. असे लोक पहिल्यांदा जाहिरात करतात, ती विशिष्ट सर्कलपर्यंत तुमच्यापर्यंत येते, त्यानंतर तुम्हाला एखाद्या प्रेझेंटेशनला बोलावलं जातं. अतिशय उत्तम सगळी व्यवस्था असते, खाणं पिणं असतं, भरपूर सोफिस्टिकेटेड प्रेझेंटेशन असतं आणि सर्वसामान्य माणूस त्याला बोलतो, त्याला वाटलं बडी लोक आहेत, मोठी व्यवस्था आहे, पैसा खूप घातलाय कंपनीनं, त्यामुळे आपला पैसा सेफ असेल आणि त्याच्याद्वारे ते पैसे घालतात. पैसे कशा कशामध्ये घालतात?
व्याजावरती फिरवा, शेअर मार्केटमध्ये घालून देतो, क्रिप्टोकरन्सीमध्ये घालून देतो, जमीन मार्केटमध्ये घालून देतो, इमू पालनामध्ये घालून देतो, सागाच्या लाकडांमध्ये घालून देतो, मशरूममध्ये घालून देतो, अशा सगळ्या प्रकारे पैसे तुमचे आम्ही घालू, त्याच्यावरती एवढा एवढा पैसा येईल, मार्केट एकदम सॉलिड आहे, तुम्हाला पैसे काय एकाचे 2 रुपये होतील, हजाराचे 50,000 होतील, आणि याद्वारे पैसे घातले जातात. आता याच्यासुद्धा गंमत आहे, काही वेळा त्याच्यातून काही प्रमाणात पहिल्यांदा पैसे दिलेही जातात, जे खरं तर तुमच्या मुद्दलातलेच असतात. लोकांचा विश्वास संपादन केला जातो आणि नंतर अचानक ते रफूचक्कर होतात, नौ दो ग्यारावर जातात. नवीन काळ बदलला, इमू पालन आणि मशरूम वगैरेचे दिवस गेले किंवा सागवानाचे पण दिवस गेले. आता सरळ क्रिप्टो करन्सी आणि शेअर मार्केट आहे. तुम्ही पैसा का, तुम्हाला एक ॲप डाउनलोड करायला सांगितलं जातं, तुम्ही पैसे त्याच्यात थोडेफार घालता, आज घातलेले 10,000 पुढच्याच आठवड्यात 15, नंतर 50 असे होत जातात. तुम्ही आणखी पैसे घालता आणि तुम्हाला सांगण्यात आलं असतं की काही काळ तुम्हाला पैसा होल्ड ठेवावा लागेल आणि नंतर तुम्ही पैसे काढायला जाता, ॲप गायब, आणि नंतर कळतं की अशी वेबसाईट, माणसं आणि स्कीम काहीच नव्हतं. हे वर्षानुवर्ष आता होत चाललेलं आहे, हे जगभरात झालेलं आहे आणि आता तर ते सायबर टेक्नॉलॉजीमुळे हे आणखी गुंतागुंतीचं झालेलं आहे. अशा प्रकारची काही आकडेवारी मी आता या आपल्या व्हिडिओसाठी केली. यापूर्वीसुद्धा अशा घटना झालेल्या आहेत. म्हणजे माझ्यापर्यंत एक नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये काहीच महिन्यांपूर्वी आदर्श मोठा घोटाळा घडला होता. इम्तियाज जलील यांनी तो लावून सुद्धा धरला होता, MIMचे नेते, त्याच्यातही लोकांचे पैसे अडकले. त्यानंतर तुमच्या बारामतीमध्ये SPVS मध्ये पैसे अडकले. कोल्हापुरातील झिप कॉईन प्रकरण हे तसंच होतं. हे असं असं कॉईन आहे, त्याच्यात पैसे घाला, पैसे वाढतील वगैरे, लोकांनी पैसे घातले, पैसे वाढताना दिसले, काढता आले नाहीत, पैसे गेले. याशिवाय अकलूजमधला गुंतवणूक घोटाळा, कराडमधील प्रमोद पाटील फसवणूक ही प्रकरणं सुद्धा गंडा घालणारी होती. आणि एका बातमीनुसार एकट्या कोल्हापूर सांगली भागामध्ये गेल्या 5-6 वर्षात सुमारे 200 कोटी रुपयाच्या अशा पॉन्झी स्कीम्स आलेल्या आहेत. पॉन्झी स्कीम, तुम्ही जर का या स्कीमबद्दल अभ्यास करायला गेला तर तुम्हाला एक पॉन्झी शब्द समोर येईल, पॉन्झी स्कीम्स त्याला म्हणतात. पॉन्झी नावाचा खरंच या नावाचा माणूस अमेरिकेत होऊन गेला, त्याने अशा स्कीम्स आणल्या, लोकांना लोबाडला, गंडवलं आणि पैसा घेऊन तो परागंदा झाला, त्याला नंतर पकडला. त्याच्या नावाने या स्कीम्सना पॉन्झी हा शब्द याला मिळालेला आहे. याला आपण लखोबा लोखंडे स्कीम पण म्हणू शकतो. तो मी नव्हेच, अजय म्हेत्रेंचं गाजलेलं नाटक, त्याच्यामधला जो लखोबा लोखंडे असतो तो महिलांना बनवत असे पण एकूणच लोकांना फसवत असे. तर लखोबा लोखंडे स्कीम, त्यांचा पॉन्झी असेल तर आपला लखोबा लोखंडे, आपण याला लखोबा लोखंडे स्कीम म्हणू. तर खरं तर चुंबकाला लोखंड चिकटतं, मात्र या लखोबा लोखंडेच्या लोखंडाला पैसा चिकटतो आणि लोकांचं मात्र आयुष्य उद्ध्वस्त होतं, धोधाण होते. प्रश्न असा आहे, हे करत असताना ज्याप्रमाणे लोकांकडे बोट दाखवलं पाहिजे की तुम्ही स्वार्थी होता, तुम्हाला हवं होती म्हणून तुम्ही पैसा घातला. काही प्रश्न आपल्याला व्यवस्थेला विचारावे लागतील. सर्वसामान्यांना शेअर बाजार, म्युच्युअल फंड, SIP सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे नाही कळत.
ते आधी पोस्टल गुंतवणुकीमध्ये पैसा घालत होते, ते सेव्हिंग्ज बँकमध्ये घालत होते, तिकडचे व्याजदर कमी झालेले आहेत. आज सेव्हिंग्ज बँक अकाउंटचा व्याजदर हा 4-5 टक्के, 4 टक्क्यापर्यंत आलेला आहे. कोऑपरेटिव्हमध्ये जास्त आहे, पतसंस्थेमध्ये आणखी जास्त आहे, पण पतसंस्थेचं भुदरगड होतं तेही पाहिलेलं आहे. अन्य असे अनेक बँकांची नावं घेता येतील. त्यामुळे पतसंस्थेमध्ये सुद्धा अशाच प्रकारे पैसे घातले जातात. अजून तरी मोठा घोटाळा आलेला नाहीये, मात्र कधी कशाची काही गॅरंटी नाही, कधी त्याच्यावर प्रशासक बसवला जाईल, पैसे वितरण थांबवलं जाईल याची गॅरंटी नसते. कोऑपरेटिव्ह सेक्टरबद्दल ही एक अव्यक्त भीती आहे. मग उरलं म्युच्युअल फंड अँड SIP. याच्या बाबतीत सर्वसामान्यांना नीट कल्पना असते असं नाही, त्यामुळे ते पैसे घालण्याच्या बाबतीत थोडेसे मोठ्या प्रमाणात पैसा आता घालवला जातोय तिकडे SIP मध्ये, त्याच्याबद्दलची माझी कमेंट नंतर येईल. मग ज्यांना या गोष्टी कळत नाही, क्रिप्टोकरन्सी माहीत नाही, ब्लॉकचेन माहीत नाही, SIP माहीत नाही, शेअर बाजार, डेरिव्हेटिव्ह, ऑप्शन अँड ट्रेडिंग माहीत नाही, ते या ठिकाणी जातात टॉरस सारख्या ठिकाणी आणि पैसा गमावून बसतात. त्यांच्यासाठी चांगले पारंपरिक ऑप्शन्स कुठे गेले? 8 आणि 9 टक्क्यापर्यंत व्याज एकेकाळी मिळत होता, आज ते मिळत नाहीये. याला जबाबदार कोण? याला धोरणांकडे जावं लागेल, जो वेगळा विषय ठरेल. आपण म्युच्युअल फंडबद्दल बोलूयात. आज हजारो लाखो कोटी रुपये भारताचे SIP मध्ये सर्वसामान्यांचे, माझे सुद्धा आहेत, मी सुद्धा पैसे गुंतवलेले आहेत. या SIPच्या वरती एक नेहमी डिस्क्लेमर असतं, mutual fund investment is subject to market risk, please read the offer document carefully before investing. इतकंच नाही, या म्युच्युअल फंडच्या पूर्व कारकिर्दीमधला परफॉर्मन्स हा त्याच्या भावी परफॉर्मन्सेसचा निकष नाही, इंडिकेटर नाही. मला सांगा, आज जरा इकडचं तिकडे काय झालं तर दणादण कोसळणार आणि वर जाणारं शेअर मार्केट, अनेक कंपन्यांच्या बाबतीत कशा प्रकारे त्यांचे प्रॉफिट फुगवले गेले किंवा त्यांच्या शेअरच्या प्राइसेस कशा कायच्या काही एक्सपोनेन्शियली वाढल्या, याच्यामुळे आज सेबीसारख्या संस्थांवरती होणारी टीका टिप्पणी, अनेक मोठ्या उद्योजकांवरती होणाऱ्या कारवाया किंवा त्यांची नावं ज्या ज्या घोटाळ्यांमध्ये येत आहेत, या शेअर बाजाराची तरी काय कल्पना आहे आपल्याला? आज हे SIP आपण सगळे मिळून घालतोय, जसं मी म्हणालो की मीही आहे तुमच्यासारखाच, पण ही कोणत्या दिशेने चाललेलं आहे, हे वारू कुठे चाललेलं आहे याची काय कल्पना? जमीन जुमल्यामध्ये टाकावं त्याचं ॲप्रिसिएशन तेवढ्या प्रमाणात होत नाहीये. जवळपास काही लाख घरं मुंबई पुण्याच्या पट्ट्यामध्ये पडून आहेत आणि आणखी ती बनणं चालूच आहे. या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गांगरलेला माणूस जिथे सोपं काही पटकन कळतं तिथे तो पैसा घालतो आणि तिकडे एक माणसाची फसवणूक होते. आणि शेवटचा मुद्दा, हे सगळं होत असताना पोलीस आणि व्यवस्था काय करताय? टोरेसच्या बाबतीत बोलत असताना टोरेसची मुंबईतली एक शाखा दादरमधली ही ज्या एरियात आहे, शिवाजी पार्कच्या जवळ, प्लाझा सिनेमाच्या जवळ, तिथून शिवाजी पार्क पोलीस स्टेशन, चौकी नाही, पोलीस स्टेशन 500 मीटरच्या अंतरावर आहे. आज याच्यावरती जेव्हा मी पुढारी न्यूजवरती चर्चेमध्ये बोलत होतो तेव्हा आमच्यासोबत ॲडव्होकेट धनराज वंजारे जे माजी पोलीस अधिकारी आहे, ते म्हणाले तेही तिकडे फिरायला गेले असताना त्यांनी चौकशी केली तेव्हा त्यांना तिकडे आढळलं की इकडे काहीतरी गडबड चालू आहे. जे त्यांच्यासारख्या माणसाला वाटू शकतं ते तिकडच्या पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, हवालदाराला का नाही वाटलं? तुम्हाला लोकांकडनं फीडबॅक काय येत नाही? तुमचा राऊंड जेव्हा होत असतो, नवीन काहीतरी सुरू झालं, तुमच्या मनात प्रश्न काय येत नाही? हे प्रश्न विचारले गेले पाहिजे.
इकॉनॉमिक ऑफेन्स विंग नावाचं तुम्हाला आजकाल ईडी आणि सीबीआय सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला महाराष्ट्र शासन किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या पोलीस विभागाची इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग EOW पण असते हे माहिती आहे का? त्यांचं हे काम नाही का? पोलिसांचं हे काम नाही का? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे, महसूल विभागाला सुद्धा विचारला पाहिजे. त्याचप्रमाणे बँकांमध्ये अशी काही व्यवस्था का नाही? मला कल्पना आहे बँकांचं काही देणं घेणं नाही, लोकांनी पैसा आणावा, घालावा, काढावा, याच्यात बँकांचं काही म्हणणं नाही. पण असं काही होऊ शकतं का की जर का आपलाच एखादा कस्टमर अचानक 50-60 हजार रुपये, लाखो रुपये काढून घेत असेल, ट्रान्सफर करत असेल, तर तिकडे बँकांमधून एखादा फोन येऊ शकतो का, मेसेज येऊ शकतो का की काळजीपूर्वक गुंतवणूक करा, तुम्ही पैसे देताय. आज जर का तुम्ही फोन चालू असताना ॲपवरनं ट्रान्झॅक्शन करत असाल तर तुम्हाला मेसेज येतो की you are still on a call and you are making this transaction, beware. असं बँकांमध्ये होऊ शकतं का? हे प्रश्न आपण लोकांनी उठवले पाहिजेत, अशा व्यवस्था घडवल्या पाहिजेत. अन्यथा टॉरेससारखे बदमाश येत राहतील, जात राहतील, पैसे बुडत राहतील, माणसं रसातळाला जात राहतील आणि कदाचित त्यातून होणाऱ्या आत्महत्या आणि बाकीच्या सगळ्या दुःखद गोष्टी. हे टाळण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आपल्या भल्यासाठी, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या भल्यासाठी. कोणाच्या तरी घराचं नुकसान झालेलं आहे, पैसा बुडालेला आहे म्हणून आपण सुरक्षित असतोच असं नाही. ते चेन रिॲक्शन आपल्यापर्यंत यांना त्या प्रकारे पोहोचत असते. त्यामुळे काळजी घ्या, पैसा वाचवा, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा आणि काळजीपूर्वक करा. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि प्लीज पाहत रहा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.